ये ग ambabai डाव मोडलेला मांड, पदरात माई माझ्या सुख थोडा सांड. मग कॉलेजमध्ये असताना आम्ही मित्रांनी मिळून, Rajat Tiwari was my friend, आम्ही त्याची गाडी बिडी विकून आम्ही एक गाणं बनवलेलं, बेधुंद मी समथिंग. भेगाळ टाचला लागाना वाट, कोरड्या डोळ्यात स्वप्नांची लाट, मोडला कणानी वाकली पाट, यात नेत रंगू दे लाट, उरात माईना फुकट श्वास, दिसना काही बी साराच बास, हातावर पोट आमचा घास, जगन साल लई भकास. हे गाणं मी एका रात्रीत आणि एका दिवसात शूट केलं. You know, असं संध्याकाळी 6ला सुरू केलं, रात्रभर डान्सचा सिक्वेन्स झाला आणि दिवसभर ऍक्टिंग सिक्वेन्स झाला, कोणी झोपलेलं नव्हतं. तो one of my friend from Nanded, Sanket, तो राजमौलींच्या काही टीम मध्ये काम करतो वगैरे, सो आर्ट डिरेक्शन किंवा ब्ला ब्ला दोन तीन गोष्टीमध्ये. सो त्याच्या थ्रू ते गाणं पोहोचलं त्या टीमकडे. झोपेची रात गेली, निद्रेला जाग आली, मॉर्निंग मॉर्निंग करत कशी सनशाईन झाली, स्टोव चालू केला त्यावर पातेला, चाय पत्ती दुधासोबत पाणी एक पेला.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय sakal premier. खरं तर तरुणाई रॅप असेल किंवा म्युझिक क्षेत्रातील विविध गोष्टी आणि त्याच्यात विविध प्रयोग करू पाहते आणि असाच एक तरुण म्हणजे vicky wagh आणि त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. नवं गाणं आलेलं आहे त्याचं ambabai, ज्याला प्रचंड मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स मिळालेला आहे. याशिवाय आगामी काळात तो विविध गोष्टी करतोय, या सगळ्या गोष्टीबद्दल विकीकडनं बऱ्याच गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. विकी, खूप खूप स्वागत आहे sakal premier मध्ये. आणि जसं मी ते गाणं बघितलं, काहीतरी वेगळं बघायला मिळतंय. एक सामाजिक संदेशही आहे, त्याच्यात म्युझिक आहे, त्याच्यातलं तुझी एक वेगळी स्टाईल देखील जाणवते.
राईट,
सगळ्यात आधी तुला काय काय फीडबॅक्स मिळाले ambabai या गाण्यासाठी?
एक्झॅक्टली. आता फर्स्ट ऑफ ऑल thank you मला इथे बोलवल्याबद्दल. सो फीडबॅक, मला वाटतं की या गाण्यामुळे माझे बरीच ना दारं ओपन झालीत.
अच्छा.
Even though I got the call from Tushar Shelar, he is a director of Dharmaveer Sambhaji movies director ना.
अच्छा.
सो त्याचा पर्सनली कॉल आला मला, ही लाईक काइंड ऑफ फ्रेंडच आहे तो माझा, बट that was like काहीतरी झालं माझ्यासाठी. परत I got the like हैदराबादवर मला कॉल येतात फिल्मसाठी आणि that happen because of Ambabai. So that is big for me. अजून काय हवंय?
अच्छा, अच्छा.
बाकी तर खूप सारे रिस्पॉन्स आहेत, त्याबद्दल बोलताच येईल खूप काही. आणि मला वाटतं आता म्हणजे सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह कमेंट्स माझ्या कुठल्या गाण्यावरती, या गाण्यावरती आहेत.
किती छान. पण तू या क्षेत्रात कसं आलाय? तू काय आवड होती? म्हणजे तू गीतकार म्हणूनही काम करतोयस, संगीतकारही म्हणून काम करतोयस, तू गातोयस, पण या सगळ्यामध्ये सुरुवात नेमकी कशी केलेली आहेस?
आता राईट.
या सगळ्याबद्दल आवड कशी निर्माण?
सो बेसिकली माझं इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड आहे. सो मी बरेच काळ झालं, मी आधी काही म्युझिक कंपनीसोबत as a music director, video director काम केले. टिप्स म्युझिक असेल, टी सिरीज असेल यांच्यासोबत.
अच्छा.
आणि बरेच काळ झालं चालू आहे ते. आता असंच झालंय लगेच असं काही नाही आहे ते. बट नंतर वाटलं की खूप काळ झालं स्वतःचं काही करायला वेळ मिळत नाही आणि माझ्याकडे बरंच काही चांगलं मटेरियल होतं, म्हटलं की आपण त्याच्यावरती काम करूया.
अच्छा.
That's how I started this.
अच्छा. ambabai गाणं हे कसं केलेलं आहेस तू?
So बेसिकली
कारण त्याच्यामध्ये आम्ही व्हिडिओ पण बघतोय, ते पण त्याच्यात वेगळे पण आहे, परत त्याच्यात रॅप आहे.
एक्झॅक्टली.
सो मला ऍक्च्युली माझं पुढचं फ्युचर प्लॅनिंग काही गाणी प्लस फिल्मचं प्लॅनिंग आहे. सो माझी एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, त्याच्यात हाच विषय आहे, नो, लोककलावंताची अवस्था.
अच्छा.
सो मला वाटलं की त्यावरती तेव्हा तर बोलताच येईल, पण आता एक वाचा फोडावी, त्याला एक सुरुवात करावी. सो मला एक कळकळ दिसली त्या त्या थॉटमध्ये आणि I have seen them like खूप जवळनं बघितलं त्या लोकांना, त्यांची जीवनशैली काय आहे किंवा आणि what hurt more की त्यांना आपण कशी ट्रीटमेंट देतो. सो मला ते वाटलं की कुठेतरी आता ते मांडावं. आता रॅप मी आपण कुठल्याही सब्जेक्टवरती करू शकलो असतो, बट तो मला टच करायचा होता की यार यावरती काहीतरी बोलूया. So that's why Ambabai happen.
वा. पण कोणतेही स्टार कलाकार तू त्या गाण्यात घेतलेले नाहीत. मला वाटतं तुझेच मित्रमंडळी किंवा काही कास्टिंग केलेली असतील लोक आणि ग्रुप असेल तुमचा, ते सगळं करूनही मला असं वाटतं त्याच्यातला जो कॉन्टेंट आहे तो महत्त्वपूर्ण ठरला आणि ते लोकांना आवडलं.
<laughs> Yes.
त्यामुळे मला वाटतं आता मिलियन पर्यंत येते तो व्हिडिओ.
ऑलमोस्ट होऊन जाईल तुझं ते.
त्या गाण्याबद्दल बोलतोय तर मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल थोडंसं काही.
ओके, मलाही आवडेल गायला. सो त्याचा बेसिकली त्याचा ना अंतरा खूप लोकांना आवडतोय. सो ती क्रॉस जाते ती अशी.
अच्छा.
ये ग ambabai डाव मोडलेला मांड, पदरात माई माझ्या सुख थोडा सांड, गुर फटला जीव वादळात आई, गुर फटला जीव वादळात आई, ये ग ambabai माझ्या नशिबाला भांड, ये ग ambabai माझ्या नशिबाला भांड. भेगाळ टाचला लागाना वाट, कोरड्या डोळ्यात स्वप्नांची लाट, मोडला कणानी वाकली पाट, यात नेत रंगू दे लाट, उरात माईना फुकट श्वास, दिसना काही बी साराच बास, हातावर पोट आमचा घास, जगन साल लई भकास, उठल वादळ फाटल आभाळ, भिजून गेला गाव ग, साकड घालतो कपाळ माकतो संकटाला, ए डोंगर माथ्याच फिरू दे इगिन पावला दे वाट ग, राहू दे सुखात तुझ्याच पायात जगण्याचा थाट ग, मांडलाय जन्माचा खेळ तुझ्या पायी, ये ग ambabai माझ्या नशिबाला, ambabai आली आली आज गोंधळाला, ambabai आली आली आज गोंधळाला, आईचा उधो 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 चालला.
वा, किती छान.
Thank you, thank you.
म्हणजे ते Music शिवायही इतकं श्रवणीय वाटतंय, ऐकावंसं वाटतंय.
Wow.
रॅप या क्षेत्रात खूप तरुणाई येते आता. प्रत्येक जण आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून बघतो, युट्यूबवर अनेक चॅनल्स आहे, अनेक जणांना लोकप्रियता देखील मिळाली, जसे अनेक उदाहरणं आहेत तशी.
Exactly, डेफिनेटली.
काय काय पद्धतीचं असतं हे क्षेत्र आणि याच्यात येत असताना काय तुम्ही चॅलेंज?
मला वाटतं की रॅप is ना Gen Z language right now, माझं असं म्हणणं आहे.
हा, बरोबर.
सगळंच चांगलं आहे माझ्या म्युझिकमध्ये, रॅप पण खूप महत्वाचं आहे, एनिवेज बाकी पार्ट्स पण आहेत, पण मला वाटतं की त्या बाकी लोकांना बोलायचं ना, जेनझी वर आणायचं ना, म्हणजे त्यांना ऐकवायचं ना, so that is rap is best way to communicate with them. So तो मग ते एक मला वाटलं. आणि याच्यात आता लिरिक्स बघितले तर खूप ना मार्मिक लिरिक्स आहेत, लाईक ये ग ambabai माझ्या नशिबाला भांड, लाईक अजून बऱ्याच म्हणजे ते दुःखातच बोलतोय, पण आता मी सतत दुःख सांगताना एखादी चाल लावून सांगणं, I don't know ते कितपत लोकांना कन्वेल किंवा ते आपल्या जनरेशनला ठीक आहे कळेल.
बरोबर.
पण ऑलमोस्ट आता माझे छोटे भाऊ वगैरे आहेत की सगळे रॅपच ऐकतात. सो मला वाटलं की लेट त्यांना पण इन करू.
हं.
सो ह्या गाण्याला एक हे नको की लाईक एक पर्टिक्युलर कॅटेगरीवालीच ऐकतील म्हणून त्याच्यात तीन गोष्टीचं फ्युजन आहे.
हं.
That is गाणं फोक आहे, मध्ये रॅप येतो आणि वेस्टर्नाइज म्युझिक मध्ये चालले पूर्ण. So that is totally fusion.
हं.
So that was the thought behind the rap.
पण तुला कोणता rapper इन्स्पायर करतो? तू म्हणायची गाणी म्हणजे हॉलिवूडमध्ये देखील इंटरनॅशनल पण लेव्हलला खूप आहेत म्हणजे.
मला ॲक्चुअली हा exactly, I am fan of Divine, त्याचं रायटिंग अँड ऑल. माझे बरेच आहेत, पण मला एक चित्र दिसतं तर डिवाइनचं दिसतं. So I am big fan of Divine.
अच्छा.
Yes,
Hustle वगैरे सारखे शोज तू केले प्रयत्न तिथे, कारण तिथूनही अनेक जणांना लोकप्रियता मिळाली.
definitely. नाही, अगदी अगदी मला आवडतो शो, पण मी अजून ट्राय नाही केला because I thought की मी इकडेच करेन काहीतरी good.
अच्छा.
I respect that all the things, but मला वाटतं की माझं हे चाललंय त्यात तिथे मला बरंच काही स्कोप आहे करायला.
रॅप लिहिणं म्हणजे सगळ्यात आधी आपल्याला राईम त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात.
एक्झॅक्टली.
तू लिहिताना तुझ्या लिखाणात काय महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि तुझी त्याच्यात काय खासियत असते?
मे बी आता हे डिपेंड की आर्टिस्ट कसा आहे ना का. याला कसं मला वाटत नाही याला काही फॉर्म्युला लिहायचा वगैरे, ती टेक्निक असतील त्याच्या प्रॉपर. पण रॅपमध्ये ना एखादं दुःख किंवा एखादी व्यथा सांगताना ती एवढी इझी वाटली पाहिजे सांगायला ना, की प्रत्येकाला ती ती कळाली पाहिजे. तर तो अर्थ आहे रॅपचा. रॅप असा उगाच गोंधळ किंवा त्याच्यात खूप काही अवघड वापरून मी सांगतोय तेही असेल, depends on subject.
हं.
But मला वाटतं की easy way to convey people rap असावा आणि तो इझी शब्दात मांडता आला पाहिजे. समटाइम्स हा maybe doesn't matter about rhyme. कधी कधी त्या स ला सच किंवा र ला रच मिळेल असं पण नाही, बट ती लाईन आणि ते मार्मिक अवस्था तिथे आपल्याला मांडता येते ना.
हं.
So that is the point की तिथे आपल्याला रॅप वर्क करता येतो यावरती.
आणखीन एक तू गाणं केलं होतंस, मला वाटतं त्याचा व्हिडिओ तू डिरेक्ट केला होतास. तर गौतमी अनेकदा त्या गाण्यावर परफॉर्म करते.
हा,
ते ते गाणं.
एक्झॅक्टली. अवधूत गुप्ते यांचं पाहुणा जेवलात का सॉन्ग, सो त्याचं डिरेक्शन मी केलंय.
अच्छा.
त्याचबरोबर चीज लई कडक नावाचं सप्तसूर म्युझिक वरती गाणं आहे, ज्याच्यात गौतमीने इनॅक्ट केलंय आणि ते वैशाली सावंत यांनी गायले. सो त्याचं ऑडिओ आणि डिरेक्शन माझंच होतं.
हो. मग तू या गोष्टी तुला direction आणि याच्यामध्ये, पण तू नेमकं पहिलं काम कुठे केलं होतंस?
Definitely, yes.
तिथे तुला जाणवलं की आपण या सगळ्या गोष्टी एक्सप्लोर करू शकतोय?
So basically it start with my college. मग कॉलेजमध्ये असताना आम्ही मित्रांनी मिळून, Rajat Tiwari was my friend, आम्ही त्याची गाडी बिडी विकून आम्ही एक गाणं बनवलेलं, बेधुंद मी समथिंग, असं एक सुंदर रोमॅन्टिक सॉन्ग होतं.
अच्छा.
कॉलेजचे सगळे मित्र होते आणि this is how start. आम्ही कॉलेज पुरतं केलेलं आणि ते समहाव टिप्स पर्यंत पोहोचलं, टिप्स म्युझिक मराठीपर्यंत.
हं.
आणि तेव्हा सगळेच युट्यूबमध्ये येत होते ना, लाईक सगळं शिफ्ट होते.
हो.
सो त्यांना ते गाणं आवडलं आणि ते त्यांनी विचारलं की आपण हे गाणं आमच्या चॅनलवरती करू. त्यांना आम्ही ते परत रिशूट केलं. This is how started. Like तिथून मग गोष्ट सुरुवात झाली सगळ्याच्या.
मराठीतले अनेक कलाकार म्हणजे रॅपमध्ये आता संजू राठोड पण इतकं वेगवेगळी कामं करतोय, त्याने पण एक आपलं देशभरात नावं केलेली आहेत किंवा हसलमध्ये पण अनेक मराठी कलाकार आहे.
Yes. Exactly.
या सगळ्या मराठीमधलं एक कल्चर त्याच्यामध्ये दाखवता येऊ शकतंय आपल्याला. तर तुझाही तोच थॉट आहे का त्या पद्धतीनं, की आपली संस्कृती असेल किंवा ते आध्यात्मिक बाजू, त्याही गोष्टी त्याच्यात जोड देऊ शकतो आपण?
Exactly. Totally. Exactly. काय होतंय आता, म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की ज्या पद्धतीने साऊथवाली लोक कल्चर एक्सप्लोर करतात ना त्यांच्या गाण्यातनं, फिल्ममधनं, अजून आपण आत्ता कुठे झालंय सुटले, काही मूवीज आलेत एक दोन चांगले कल्चरला धरून वगैरे, आत्ता कुठे ते होऊ पाहत आहे.
हं, हं.
सो माझा पण तोच थॉट आहे की मला माझ्या रॅपमध्ये मला फक्त माझी व्यथा नाही मांडायची की माझं हे माझं ते, that is also good. पण मला असं वाटतं की मी जे विषय हाताळणार आहे, लाईक सामाजिक विषय, सो त्याच्यात खूप काही त्याला खूप सारे लेअर आहेत. म्हणजे मी एका किन्नर विषयी बोलतो तर त्याच्यामध्ये कितीतरी लेअर आहेत. जेव्हा मी त्याला जवळून बघतोय ते की मला जे दिसते ते चित्रच नाही आहे, खूप विदारक रूप आहे किंवा त्याला वेगळी बाजू असेल, पण ते मांडणं, ते कल्चर त्या गाण्यामध्ये उतरवणं, त्याची एक वेगळी मजा आहे. So I love it, जो काय चाललंय ते, हे असं काम करणं.
हो.
आणि माझे पुढचे प्रोजेक्ट मी असंच प्लॅन करतो की जो ambabai एक बार सेट झालाय, सो याच्यावरच सगळं काय ते असं आता. येस,
इव्हन तू ते सांगितलंस तर किन्नरचं, तर ते तू या गाण्यातही अंबाबाईमध्येही दाखवलेलं आहे.
एक्झॅक्टली. हा,
ते बघून कुणी कुणी असं त्या समाजातनं किंवा तसं काही फीडबॅक मिळाला त्यांच्याकडे?
अगदी अगदी. सो बेसिकली त्या गाण्यात खूप लोकांनी काम केले जे किन्नर वर्ग आहे त्यांनी. सो सुरुवातीला त्यांनी मला I don't know किती मी सांगायला पाहिजे का नाही, बट त्यांनी मला पे आउट साठी विचारलेलं आणि ते नंतर मला रिटर्न केले त्यांनी पैसे, like we are satisfied with what we are saying.
तुम्ही केलेला.
हा, आणि त्याच्यात एक आर्टिस्ट आहे आमची योगिता माने, तर तिला ॲज अ ऍक्टर बघताना मला खूप भारी वाटलं की यार, आता बऱ्याचदा असं होतं की मेलच तो रोल करतायत किंवा एखादी फिमेलच ट्रान्सजेंडर रोल करतेय, पण मला मुद्दाम असं होतं की मला ती तिथे ट्रान्सजेंडरच हवी आहे आणि ती आली, तिचा एकच शॉट मला खूप आवडतो तो, पण ते त्या शॉटवरती मला काही फिल्मची माणसं डिस्कस करतायत.
किती छान. हं.
सो that is माझी अचिव्हमेंट म्हणा की तिची, I don't know, but that is something good happening because of Ambabai.
नक्कीच. आणि मेन जो डान्स फॉर्म दाखवलेला आहे परफॉर्मन्स, त्याच्यामध्ये जो लीड करतोय, त्याने कमाल एनर्जीनं ते Perform केलेलं आहे.
Yes, exactly. Actually सगळ्यांनीच काम चांगले त्याच्यात. आता तो कोरिओग्राफ केला आमचे राहुल पांडे सर, माझे मित्र आहेत, त्यांनी कोरिओग्राफ केलाय. ऍक्ट केलेला ऍक्टरचं नाव करण आहे, he is a very good dancer at Kolhapur. त्याच्यात जो जोगतींचं कॅरेक्टर केलं, she is a by profession DJ Neha, पण तिला आम्ही इकडे ऍक्टिंग मध्ये घुसवलं.
अच्छा.
आणि योगिता माने ऑफकोर्स. अजून त्याच्यात एक अननोटिस पार्ट आहे, हा संतोष दादांचे हलगी प्ले करतात.
अच्छा.
So Santosh Pakhare, he is also crazy guy. आणि मेन काय आहे, हे गाणं मी एका रात्रीत आणि एका दिवसात शूट केलं, संध्याकाळी 6ला सुरू केलं, रात्रभर डान्सचा सिक्वेन्स झाला आणि दिवसभर ऍक्टिंग सिक्वेन्स झाला, कोणी झोपलेलं नव्हतं.
कमाल.
सो आम्ही एरवी काय शूटिंग म्हणलं की आपण शिफ्ट व्हायला जातो ना, तिथे असं कोणी थकलेलंच नव्हतं.
हं.
That was the energy of song अंबाबाईच्या गाण्याची.
अच्छा. हो. आणि ते अंगावर येतं ते गाणं, आपण ते वाईब करतं त्या पद्धतीने.
Exactly,
पण मी ऐकलं की त्या गाण्यानंतर अनेक प्रोजेक्ट्स तुला मिळाले. तू दाक्षिणात्य चित्रपटासाठी आता गाणी करणार आहेस वगैरे काय?
definitely, yes, right. So जसं म्हणलो ना की ambabai ने मला खूप सारी दारं ओपन करून दिलीत. So one of my friend from Nanded, Sanket, तो राजमौलींच्या काही टीम मध्ये काम करतो वगैरे, सो आर्ट डिरेक्शन किंवा ब्ला ब्ला दोन गोष्टीमध्ये. सो त्याच्या थ्रू ते गाणं पोहोचलं त्या टीमकडे आणि त्यांचे काही असोसिएट डिरेक्टर वगैरे, त्यांनी ते गाणं बघितलं. They love it because त्यात थोडासा साऊथ फील पण आहे आणि सगळं आणि देवीचं कल्चर सगळीकडे ऑलमोस्ट सेमच आहे. फक्त नाव, प्रांत बदलला की नाव बदलतात, प्रांत आपलं कल्चर सगळं सेम तेच आहे. Then they saw video, directly त्यांनी व्हिडिओ कॉलच केला मला आणि they are like की we are working on a animated film आणि त्याचं काइंड ऑफ असंच म्युझिक आहे, so if you are okay to work with, let meet. आणि आता ते घडत आहे बेसिकली. सो अशा टाईपची काहीतरी गाणी असणार आहेत त्याच्यात. त्याचा बॅकग्राऊंड स्कोर पण ऑलमोस्ट आम्हीच करतोय, because त्याचं साऊथमध्ये कोणीतरी करत आहेत, पण त्याचं हिंदी आणि मराठी माझ्याकडे आलंय.
अरे वा!
सॉरी, That is ते काहीतरी ambabai मुळे चांगलं घडलं.
किती छान. काहीतरी मोठं मिळालेलं आहे.
येस, हा, राईट.
पण या क्षेत्रात स्पर्धा खूप आहे. म्युझिक, गाणी, rapper आणि मोठ्या प्रमाणात प्रत्येक मिनिटाला आपण सोशल मीडियावर बघतो, इन्फ्लुएन्सर्सही वेगवेगळ्या गोष्टी करू पाहतात.
राईट.
या स्पर्धेमध्ये टिकून राहणं ते कशा पद्धतीने? कारण आपण सातत्याने कामं करत असतो, चांगलं काम, पण त्याच्यानंतरही अपॉर्च्युनिटीज मिळणं यासाठी खूप वाट बघावी लागते.
मला एकच गोष्ट कळाली आता, कंटेंट. तुम्ही काय बनवता ना ते खूप महत्वाचं आहे. किती बनवताय त्याला काही मर्यादा नाही. तुम्ही किती रोज बनवा, काय होणार नाही. एकच गोष्ट बनवली आणि ती सस्टेन करता आली पाहिजे. कारण मी आता फक्त ambabai गाणं आपलं झालंय म्हणून दिसतोय, पण त्याच्या आधी खूप गाणी केलीत मी आणि कंटिन्युटी पण केलीत, पण डझंट वर्क. पण ह्या वेळेस मी मुद्दाम त्या गाण्याला वेळ दिला, त्याच्यावरती फोकस केला आणि मला आता ते पटलंय की एखाद्या गोष्टीला किती टाइम द्यायचा हे कळालं पाहिजे एका आर्टिस्टला. माझी रेस आहे, रेस कोणासोबतच नाही ऍक्च्युली, आपली स्वतःची रेस चालू आहे. स्वतःपेक्षाच पुढचं काम बेटर द्यायचं, मला वाटतं हीच रेस आहे. कारण माझ्यापेक्षा खूप चांगली करणारे तर माझ्यापेक्षा खूप वाईट करणारे आहेत. मी कम्पेअरच करत नाही स्वतःला तिथे कुठे. माझी रेस माझ्यासोबतच आहे. सो आता याच्यापेक्षा पुढचं, जसं ते रहमान सर म्हणतात ना की which is your best song, तर ते बोलतात की upcoming. So I am totally I agree with this, तसा टाईपचा.
किती छान. पण मी अनेक असे कलाकारांचे मुलाखती केल्यात आणि काही वर्षांनी खूप मोठी प्रगती, लोकप्रियता झाली. त्यानंतर मला वाटतं तुलाही मी तशाच रूपात पुढच्या काळामध्ये बघते आणि त्यानंतरही I hope तुला खूप छान कामं मिळू दे.
<laughs>
पण या निमित्तानं तू एक गाणं तर ambabai चं आमच्यासाठी गायलंस. आणखीन कोणतं गाणं आहे जे तुला छान आमच्यासाठी गाऊ शकशील?
ओके, सो ना मला आता इथे सांगायला आवडेल, आम्ही आता एक पुढचा नेक्स्ट प्रोजेक्ट करतोय चस्का चायचा.
अच्छा.
सो JSB production, माझा फ्रेंड आहे मोहसिन आणि मी, आम्ही वर्कआउट करतो सगळे. तर चस्का चायचा, सो या गाण्याचं महत्व काय की मला खूप दिवसापासून असं वाटतं की चायसाठी अँथम नाही आहे.
अच्छा.
अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि चाय it is a जगण्यातला खूप असा रेग्युलर झालेला भाग आहे, ज्याला आपण त्याच्या किंमत देऊ ना देऊ तो असतो जगण्यात भाग, राईट?
हां, करेक्ट.
चाय एनिवेज माणूस कधीही पितं, कसंही पितं, कुठल्याही गोष्टीला चाय पितं. सो म्हटलं, मला वाटलं की याच्यावरती काहीतरी करू आणि थोडंसं लाईक आता एक सिरियस टॉपिक झालाय आपला, तर थोडंसं नॉर्मलाइज करू किंवा थोडंसं फन एलिमेंट ऍड करू म्हणून चस्का चायचा प्लॅन करतोय आम्ही.
हं.
आणि त्याचा खूप मस्त आणि मोठा प्लॅन आणि मला वाटेल की ते गाणं पण सगळ्यांना खूप आवडेल.
अच्छा. पण ते गाणं तर तू गाऊ शकतोस की नाही कसं?
So we are working on that.
किंवा दुसरं तुझं गाणं कोणतं जर
मी तुला हेच ऐकवतो because याच्या मागे खूप चांगली स्टोरी आहे. Because माझ्या कॉलेजचे जेवढे पण फ्रेंड आहेत अजून ह्या गाण्यासाठी कनेक्टेड की कधी करतोय आपण, त्यांचे कधी मेसेज कॉल, अजून अंबाबाईच्या खाली 4 मेसेज कमेंट्स आहेत चस्का जायचा कधी.
अच्छा. हं.
सो तर त्याचा मुखडा ऐकवतो मी ना. झोपेची रात गेली, निद्रेला जाग आली, मॉर्निंग मॉर्निंग करत कशी सनशाईन झाली, स्टोव चालू केला त्यावर पातेला, चाय पत्ती दुधासोबत पाणी एक पेला, स्टोव चालू केला त्यावर पातेला, चाय पत्ती दुधासोबत पाणी एक पेला, चस्का चायचा मला लागला, गोड गरम चाय मी प्यायला, उन्हाळ मन हे वाफ झाले, स्लोली स्लोली उडून गेले, चस्का चायचा मला लागला, गोड गरम चाय मी प्यायला, उन्हाळ मन हे वाफ झाले, स्लोली स्लोली उडून गेले. This is how that उडून गेले.
किती कमालीचं आहे ते. उन्हाळ्यामध्ये वाफ झाले.
<laughs> Exactly.
<chuckles> किती छान. म्हणजे मला वाटतं जेन झीला प्रत्येक कनेक्ट होणार आहे आणि मला वाटतं ते त्यांच्या भाषेत तू सांगतोय ते नक्कीच त्यांना आवडेल.
Yes, totally, definitely.
मला खूप छान वाटलं तुझ्यासोबत गप्पा मारून.
Yes, thank you, thank you so much.
खूप खूप शुभेच्छा तुझ्या सगळ्या प्रोजेक्टसाठी.
Means a lot. Thank you so much for having me.
Thank you, thank you.